नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनलचा संपादक दिनेश म्हात्रे बोलतोय. आज आपण आलो आहे प्रभाग क्रमांक दहा अ या प्रभागामध्ये आणि आपल्यासोबत आहेत आपल्या ज्योतिताई जयवंत म्हात्रे. आज मी त्यांना काही प्रश्न विचारू इच्छितो. त्यापैकी पहिला प्रश्न आहे ताई, की तुम्ही माजी नगरसेविका होतात, या प्रभागामध्ये तुम्हाला चांगलीच जाण आहे, चांगलीच माहिती आहे, तर तुम्ही या प्रभागामध्ये आतापर्यंत काय केलं?
नमस्कार, मी सौ.ज्योती जयवंत म्हात्रे. मी प्रभाग क्रमांक दहा अ मधून उमेदवारी करत आहे. आमचे पक्षश्रेष्ठी एकनाथजी शिंदे, महेंद्रजी दळवी साहेब, तुषार मानकावळे तालुका अध्यक्ष आणि राजा केणी जिल्हा अध्यक्ष, दिनेश सर शहर अध्यक्ष आणि इतर आमची शिवसेनेची टीम. मी ज्योती जयवंत म्हात्रे आणि प्रकाश किसन रामाणे आम्ही प्रभाग क्रमांक दहा मधून उमेदवारी करत आहोत. आमची निशाणी आहे धनुष्यबाण. माझं शिक्षण बी ए झालेलं आहे आणि या माध्यमातून मला उमेदवारी करत असताना मला राजकारणातून समाजसेवा करण्याची इच्छा आहे, म्हणून मी ही आज उमेदवारी के करणार आहे. सोसायटी, पारिजात सोसायटी, गणेश नगर, अष्टविनायक नगर, नवनाथ नगर ह्या एरियात मी स्ट्रीट लाईटची कामं जी प्रलंबित होती ती पूर्ण केले. तसेच मी अंतर्गत रस्ते, रस्त्याची कामे, आमच्याकडे डेव्हलपमेंट झाल्यानंतर महाडिकवाडी एरियामध्ये भरपूर डेव्हलपमेंट झाली. तिथे आमच्याकडे पाण्याचा प्रश्न मोठा भेडसावणारा होता. मी त्या माध्यमातून त्यावेळेस मी नवीन लाईन, पाण्याची नवीन लाईन चालू केलेली आहे आणि कॅमेरे, कॅमेऱ्यांचं प्रोजेक्ट मीच केलेलं आहे. तिथून आरसिका आणि चिंचपाडा, महाडिकवाडी एरिया आणि चिंचपाडा हा जोडणारा मी रस्ता केलेला आहे. मोतीराम तलावाचं माझं मोठं प्रोजेक्ट तेव्हा मी करून घेतलेलं आहे, माझ्या माध्यमातून झालेलं आहे.
तर ज्योतिताई, तुम्ही आता बरीचशी विकास कामं केली, त्याबद्दल सगळी माहिती दिली. आता ह्याच्या पुढे तुम्हाला कोणती विकास कामं करण्याचा ध्यास आहे आणि तुमच्या पाठीशी आमदार, दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, तर त्यांच्याकडून तुम्हाला काय मदत हवी आहे?
मागच्या आठ वर्षामध्ये आमची बरीचशी कामं प्रलंबित राहिलेली आहेत. आता आम्ही उमेदवारी शिवसेना ह्या पक्षातून करत आहोत. तर शिवसेना ह्या पक्षातून उमेदवारी करत असताना महेंद्रजी दळवे यांच्या माध्यमातून मी बरीचशी विकास कामे करणार आहे. आता मी उमेदवारी करत असताना मी महाडिक महाडिकवाडी एरियातून आणि आपल्या रामवाडीतून जेव्हा मी मत मागण्यासाठी फिरत आहे तेव्हा बरेचसे प्रश्न मला महिलांनी सांगितले. पाण्याचा प्रश्न सांगितला, गटारांचा प्रश्न सांगितला, तसेच रस्त्यांचेही प्रश्न माझ्या समोर आलेले आहेत. आता मी जनतेला विनंती करत आहे की मला तुम्ही निवडून द्या आणि हे प्रश्न आहेत ते मी मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार तर आहेच आणि शंभर टक्के हे मी सगळी कामं जनतेला पूर्ण करून दाखवील. आपल्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये महाडिकवाडी आणि रामवाडी या प्रभागामध्ये बरेचसे आपले महिला मंडळ आहेत. तर त्या महिला मंडळांना देखील आपण ज्या योजना आहेत त्या योजनांचा आपण लाभ करून देऊ. जेव्हा मी निवडून येईन तेव्हा मी प्रत्येक महिला मंडळाला भेट देईन आणि ज्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.